श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा कार्तिक अमावस्या. आता आज आहे कार्तिक अमावस्या. मग कार्तिक अमावस्याला खूप महत्त्व आहे बघा, कारण की हिंदू धर्मात कार्तिक महिना अत्यंत पुण्यदायी मानला जातो आणि या महिन्यात केलेलं प्रत्येक कार्य, दान, स्नान, व्रत, पूजन यांना अनंत गुणांनी आपल्याला फल प्राप्त होतं. मग हा दिवस केवळ अंधाराचा नाही तर अंतर्मनातील अज्ञानाचा नाश करून प्रकाशाकडे वाटचाल करण्याचं प्रतीक आहे. मग या दिवशी स्नान, दान, दीपदान आणि तीर्थयात्रा करण्यास अतिशय पुण्य मिळते. तर बघा, आपल्याला आज सायंकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनातील नकारात्मकता, दारिद्र्य हे सगळं दूर होईल आणि आपल्या जीवनामध्ये नक्कीच सुवर्ण बदल असे घडून येतील. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचबद्दल सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता कार्तिक अमावस्या या दिवशी म्हणजे आता ही जी तिथी आहे तर खूप महत्त्वाची असते. अमावस्या ही तिथी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना देखील समर्पित असते. तसेच आपल्या पितरांचे स्मरण करायचे असते, कारण की कार्तिक अमावस्येला जर आपण पितरांचे स्मरण करून त्यांना तर्पण दिले तर खूप पुण्य मिळते. तसेच या दिवशी पितरांना तृप्त करून ब्राह्मणांना भोजन देणं आणि दान करणं म्हणजे आपल्या वंशाचा आशीर्वाद मिळविणं. आता दान हे कार्तिक अमावस्येचं खरे सार आहे. या दिवशी केलेले अन्नदान, वस्त्रदान, गोदान आणि आर्थिक दान हे केवळ पुण्यप्राप्तीसाठीच नाही तर एक श्रेष्ठ कार्य मानले जाते. मग बघा, आपल्या जीवनातील नकारात्मकता, जे काही दोष आहेत, पितृदोष असेल म्हणा, दारिद्र्य असेल, सततच्या येणाऱ्या जीवनातले अडचणी असतील, या दूर करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत. बघा, आता तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल ते घ्या, नसेल तर अगदी तुम्ही एक प्लेट, वाटी काहीही घेतलं तरी चालेल. त्यामध्ये आपल्याला खाली अक्षदा ठेवायच्या आहेत. अक्षदांवरती आपल्याला भीमसेनी कापराच्या पाच वड्या ठेवायच्या आहेत. सगळं आपल्याला हे देवघरासमोर घेऊन बसायचं आहे. संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावायचा, उंबरट्याच्या बाहेर दोन तुपाचे दिवे लावायचे आणि आपल्याला देवघरात देखील दिवा लावायचा आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आसन घेऊन बसायचं, एक डिश घ्यायची, डिशमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे, तांदळावरती पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या. त्यानंतर आपल्याला दोन अखंड फुलांच्या लवंगा, दोन हिरवी वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. हे सगळं आपण डिशमध्ये काढून घेतले. मग त्यानंतर पिवळी मोहरी घ्यायची. पिवळी मोहरी नसेल तर जी घरात मोहरी आहे ती घेतली तरी चालेल. मग पिवळी मोहरी घ्यायची आणि घरातील प्रत्येक सदस्यावरून उतरून घ्यायची. आता हे का तर बघा, आपल्या समजा घरामध्ये मुलं खूप चिडचिड करतात, अभ्यासात लक्ष लागत नाहीत, आपलं ऐकत नाहीत, किंवा मग मुलं समजा शिक्षण झाले त्यांना नोकरी लागत नाही, मग काहीतरी हे दोषच आहेत ना त्यांच्या पाठीमागचे. आपल्याला हेच कुठेतरी एक नजर दोष असेल, कोणाची वाईट नजर लागलेली असेल, हे उतरून आपल्याला त्या म्हणजे त्याला नष्ट करायचं आहे आज. मग त्यासाठी ते उतरून घ्यायची मोहरी. आता मोहरी घेतल्यानंतर प्रत्येकासाठी वेगळी घेऊ नका, एकच मोहरी घ्या आणि प्रत्येकावरून उतरून घ्या. अगदी आपल्या स्वतःवरून देखील आपल्याला ही मोहरी उतरून घ्यायची आहे. मग देवघरासमोर कापूर प्रज्वलित करायचा आणि प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला ही मोहरी त्या कापरावरती टाकून द्यायची आहे. मग आता ही मोहरी टाकली आपण, कापूर पेटवला, त्यानंतर आपल्याला तिथेच बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणायला सुरुवात करायची. एक दोन वेळा होते आपलं मोहरी वगैरे टाकूस तर. ते झाल्यानंतर पूर्ण घरात हे कापूर जाळायचं. आपण ज्या भांड्यामध्ये हे सगळं साहित्य घेतलंय ते घेऊन फिरायचं. आता हा उपाय करत असताना अगोदरच घराचे दरवाजे खिडक्या उघडे ठेवा. त्यानंतर हा उपाय करायला सुरुवात करा. तिन्ही सांजेची वेळ आहे, माता लक्ष्मी घरात यायची वेळ आहे, त्यामुळे दरवाजे उघडे ठेवा. आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर जाणार आहे, आपल्या घरात सकारात्मकता माता लक्ष्मी प्रवेश करणार आहे. मग दारं तर उघडे ठेवावेच लागणार आहेत. मग हे भांडं पूर्ण घरभर फर फिरवत आपण आल्यानंतर अगदी आपल्या उंबरट्याच्या मधोमध ठेवा किंवा उंबरट्याच्या बाहेरून ठेवा. आणि जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहेत तोपर्यंत अगदी तुम्ही तुमचं घरातलं काम करत असतानाही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणू शकतात. जेणेकरून बघा आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या आर्थिक अडचणी असतील, मग आपण जे काही काम करतो त्यामध्ये येणाऱ्या अडचणी असतील, किंवा मग आपल्या मुलांचं शिक्षण झालंय पण त्यांना पाहिजे तशी काही नोकरी मिळणार आहे, यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.